Rahaupdatenews.
Ajitdada Pawar गट चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीत उमेदवार उतरवणार. चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडत पक्षाच्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली आहे. निवडणुकीसाठी उमेदवार निवड, पक्षाची रणनीती आणि विकासाभिमुख दृष्टिकोन याबाबत त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. Bureau report, Murad Patel.
कालच महाराष्ट्र राज्याच्या नगरपालिकांच्या निवडणुकांची आचारसंहिता या ठिकाणी घोषित झाली आणि आमची देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव जिल्ह्याची आढावा बैठक आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी मुंबई येथे घेतली. त्यावेळेस जळगाव जिल्ह्यातील आमचे सगळे नेते उपस्थित होते. आणि जळगाव जिल्ह्याचे प्रभारी असतील सन्माननीय मंत्री कोकाटे साहेब, अनिलदादा पाटील, संजय भाऊसाहेब, देवकर आप्पा, सतीश अण्णा, प्रतिभाताई आणि प्रत्येक तालुक्याचे तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येक तालुकानिहाय आढावा त्या ठिकाणी घेण्यात घेण्यात आला आणि प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडणुकांच्या संदर्भामध्ये काय काय तयारी आहे हे सगळं बघण्यात आलं. त्यानंतर मग स्थानिक ठिकाणी तालुका लेवलला प्रत्येक ठिकाणी कोर कमिटी तयार करून या कोर कमिटीने महायुतीसाठी प्रत्येक ठिकाणी प्रस्ताव देण्यात यावा अशा प्रकारची भूमिका देखील घेण्यात आली. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण तेच होतं की चाळीसगाव नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही इच्छुकांनी या ठिकाणी अर्ज आम्ही मागवले होते, ते फॉर्म भरलेले आहेत. पण नगराध्यक्ष पदासाठी देखील आमच्याकडे तीन चार अर्ज आलेले आहेत आणि नगरसेवक पदासाठी देखील वीस अर्ज या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष, तालुका अध्यक्षांनी भरून घेतलेले आहेत. याच्यामध्ये काही चाचपणी केल्यानंतर ज्यांची ज्यांची इलेक्टिव्ह मेरिट असेल असे दहा उमेदवार आम्ही वेगवेगळ्या वार्डामधून त्या ठिकाणी निवडणार आहोत आणि जिथे जो निवडून येईल त्या प्रकारे दहा लोकांची एक यादी आम्ही सन्माननीय आमदार मंगेशदादा जे महायुतीचे आमदार या ठिकाणी आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवणार आहोत. आणि या प्रस्तावादरम्यान वाटाघाटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडून येणारे उमेदवार आम्हाला आमच्या जागा सन्मानाने मिळाव्यात अशाच प्रकारची आमची मागणी या ठिकाणी आहे. परंतु तसं घडलं नाही, समन्वय झाला नाही, तर मग राष्ट्रवादी काँग्रेस देखील आपले सर्व उमेदवार स्वबळावर उभे करून घड्याळ हे चिन्ह घराघरापर्यंत कसं पोहोचवता येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वाटा देखील या महानगरपालिके आपलं सॉरी नगरपालिकेमध्ये कसा असेल या प्रकारची रणनीती आम्ही येणाऱ्या काळामध्ये आखणार आहोत. आणि ज्याप्रमाणे अजून इच्छुकांचे अर्ज आम्ही मागवलेले आहेत, आपल्या माध्यमातून देखील मी आपण या ठिकाणी आवाहन करेल की जे जे इच्छुक असतील त्यांनी देखील परत अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भरावेत. आम्ही संपूर्ण अर्ज आल्याच्या नंतर जिल्ह्याच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुलाखती येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये देखील घेणार आहोत.
हे झालं नगरपालिकेचं. त्याच्यानंतर लागलीच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे.
चौदा गण, अठरा गण आणि आठ गट, सोळा गण आणि आठ गट, आठ जिल्हा परिषद यात.
सोळा गण आणि आठ जिल्हा परिषद गट. आता त्याच्यातही तसंच असणार आहे, कारण जसं ज्याची जशी ताकद त्याप्रमाणे वाटाघाटी होतात. तर मागच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर सात जिल्हा परिषद गटमधून चार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते आणि पंचायत समितीला मला वाटतं आठ लोक निवडून आलेले होते. म्हणजे पंचायत समितीवर सॉरी चौदा, सात दोन्ही चौदा असे लोक त्या ठिकाणी होते आणि सत्ता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहिली, सभापती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता. वाटाघाटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वाटा निश्चितच जिल्हा परिषदला देखील राहील. परंतु आजचा विषय हा जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा नसून नगरपालिकांचा आहे. नगरपालिकाला ज्या प्रमा ज्या सन्मानाने ज्या समन्वयाने निवडणूक लढवली जाईल आणि ह्या हीच जर समन्वय आणि ही रणनीती कायम राहिली तर त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या देखील निवडणुका येणाऱ्या काळामध्ये होतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.